नर्मदे हर. आत्ता मी चाललोय ना इथे बरं का, असं लोक म्हणतात की हे जे झाड इथे येतात लोक, हे का नाही पायवाटे इथं येतात. ओ ओ हे जे झाड आहे हे खूप जुनं झाड आहे हे समोरच काय. आणि ह्या झाडाला बरं का, ह्या झाडाला रामाचा घोडा जो चक्रवर्तीसाठी सोडला होता तो झाडा रा घोडा रामाचा इथे लव अंकुश यांनी अडवला होता आणि तो घोडा इथे बांधून ठेवला होता. हे झाड ते बरं का त्यावेळचं. हो आता असू शकतं. आता बघा ना याच्यामध्ये झाडाला किती हे, झाडावरती किती हे दिसतंय. इथे नारळ पण फोडतात, ह्याची झाडाची पूजा पण करतात लोक. बरं खूप मोठं झाड आहे आणि खूप जुनं आहे. हो खूप खूप जुनं झाड आहे बघा हे. झाड फार जुनं आहे आणि इथं तो घोडा बांधला होता रामाचा, असे इथले लोक म्हणतात आणि असूही शकतं, काय सांगता येत नाही. आता त्याचा ते अभ्यासच करायला पाहिजे म्हणायचं. म्हणजे खूप मोठं आहे, खूप जुनं झाड आहे. आणि त्याच वेळेस लवांकुशांनी मारुतीला जे बंदी म्हणजे बांधून ठेवलं होतं ती ती जागा ती हे ते हे. आणि ह्याच्या मागं जयंती माता आहे, त्याच्या मागं सीताबन आहे. सीताबनमध्ये असं म्हणतात की लवांकुशाचा जन्म झाला नाही, तिथं सीताकुंड आहे वाल्मिकीचं, तिथं ते हे आहे, ही जागा आहे ती. इथं मारुतीला बांधून ठेवलं होतं त्यांनी, त्यामुळे इथला मारुती खेडा हनुमान म्हणतात की इथे नर्मदे हा इथे हे जय बजरंग बली खेडा हनुमान मंदिर इथे. नर्मदे नर्मदे हर नर हे आता ह्यांनी हे बनवलंय बरं का, गदा बनवली मा मारुती रायासाठी.
हाँ, नर्मदे हर जिंदगी भर.
पहिली छोटी आहे तिथं, इथं छोटी आहे ही, आता ही नवीन मोठी बनवली मारुती रायासाठी. आणि बघा हे हे धुळ्याचे येतं नर्मदे हर. आणि हे बऱ्याच वर्षापासून म्हणजे वीस
म्हणजे मा-
परदादापासून चालू.
इथंच मग इथं येणं असतं.
हम्म पहिले हे- हे पुरा आसपासचं जंगल तोडलं.
अच्छा, हो का? आणि ते येतात आणि त्यांनी खास आवर्जून ती मारुतीरायासाठी ही गदा बनवली बघा. इथं नव्हती, आता त्यांनी खूप सुंदर बनवली गदा आणि खूप छान आहे बरं का, मस्त बनवली. काय याच्या लाकडाची आहे ती?
टेम्पो
बर, म्हणजे हे असते का जास्त दणकट?
म्हणजे टिकाव आहे.
हां, टिकाऊ टिकाऊ. बघितलं का आता हे तर नव्हती, पण आता मग त्याला एकदम असं शेंदूर वगैरे तेल लावून.
हा, शनिवारच्या दिवशी अगोदर बनवायचं बाकी आहे.
हा हा हो ना, वा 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 वा, तुम्हाला बजरंगबली प्रसन्नच होणार आहेत आता. झालेच नाही, झालेतच. आणि वजनदार आहे फार. हा बा बा <laughs> महाराज, ही गदा बघा उचलून, लय वजनदार आहे हो. हो, नर्मदे हार. हे का ह्यांनी बनवली ती गदा. हा, सांगितलं की.
रमेश रामसिंग कोळी.
हा, आणि हे खास त्यांनी बजरंगाची त्यांना ते भेट देणार आहे ती गदा. नर्मदे हरती याच वर्षी बनवली. तिथली छोटी गदा आहे ह्या म्हणजे इथले, आणि हे आता नवीन बनवलं.
ऐगिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विश्व।